नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमचा Mahabaleshwarमधला तिसरा दिवस. उद्या कदाचित आम्ही घरी जाणार आहोत. म्हणजे असं होतं की लाईक एक उद्या एक्सटेंड करू आणि त्याच्या नेक्स्ट डे घरी जाऊ किंवा मग उद्या. तर आता आम्हाला असं म्हणजे मीच यशला बोलले की बस झालं, आता आपण घरी जाऊया उद्या, कारण परत संडे आणि मग मंडेला ऑफिस आहे त्याचं पण माझं पण. सो बघू आता कसं काय. मोस्ट ऑफ दर उद्याच आम्ही जाऊ, म्हणजे मग मंडेला कामावर जाता येईल. तर आता आम्ही ज्या हॉटेलमध्ये होतो तिथून चेकआउट केलं. आम्ही म्हणलं की 2 दिवस राहिलो, आता एक दिवस दुसरीकडे राहूया, म्हणून आता यश तिकडे एन्क्वायरी करायला गेला आहे. तर मी गाडीत बसली, आत्ताच अजून नाश्ता नाही केला, कारण म्हणजे चेकआउट करायचं होतं, त्यामुळे गडबडीत गडबडीत मग आधी सगळं बॅग्स वगैरे पॅक करून टाकलं आहे गाडीत आणि मग आता इथे बुकिंग करू आणि मग नाश्त्याचं बघू असा विचार केला आहे. आता बघू कसं होतं. तर आत्ताच बुकिंग झालं, आता थोड्याच वेळात आम्ही चेक इन करू. यश थोडे प्रोसिजर्स राहिले ते कंप्लीट करत होता आता. <laughs> तर आम्ही आता चेक इन केलेला आहे. ही आमची रूम आहे आणि हा असा व्ह्यू आहे.
व्हॅल्यू नाही याला.
ठीक आहे ना, सकाळी आल्यावर कसा मिळेल. छान आहे लाईट, किती छान येते यार यश.
चला तर थोडा वेळ गेम खेळून येऊ, चला.
हां, आम्ही गेम खेळत जाऊ. जाऊया यश यार आता.
चल मॅम, चल.
Gentleman you are.
भूक लागली सध्या, काही खाल्लं
गेम खेळायचं होते तर जायचं नव्हतं आणि आता मला भूक लागली.
काही खाल्लं नाही.
चलो. लाईट कार्डच काढून टाकले आहे. तर आता आम्ही चाललोय बाहेर जेवायला, कारण आम्ही चेक इन केलं आणि नंतर मग हॉटेलचं रेस्टॉरंट बंद झालेलं, बरोबर प्रोनाऊन्स केलंय, त्यामुळे ते 12 वाजता ओपन होणार होतं. मग आम्ही विचार केला त्यापेक्षा बाहेरच जाऊ, जेवू आणि मग फिरू, म्हणून आम्ही आता निघालोय. तर आधी जेवू आणि मग कुठे जायचं रे जेवल्यावर?
मॅप्रो.
मॅप्रोला जाऊया. हा चलो. आणि या बाजूला आहे वेन्ना लेक, एक्सपोजरमुळे दिसणार नाही बट आहे. तर इकडे काल बोटिंग केलं, हे बघा मध्ये मध्ये दिसतंय.
ऑप्शन नाही का? बघू पुढे.
बस झालं, आता इकडेच थांबायचं.
पण
तर आता आम्ही इथेच मॅप्रो गार्डनच्या बाजूला रूट्स ऑफ इंडिया नावाचं रेस्टॉरंट आहे, इकडे आता जेवून घेतोय.
रेस्टॉरंट.
रेस्टॉरंट.
असंच बोललो मी, असं बोलत नाही.
रेस्टॉरंट.
नाही बोलत असं यार, चेष्टा नको करू माझी तू.
चेष्टा तर चल, चेष्टा ना चेष्टा.
चेष्टा. मग आता कसं?
तर मग आता चला जेवायला जाऊया. नॉनव्हेजच खायचं ना यश, आधीच सांगते, व्हेज असेल तर चल. दिसते का?
नेटवर्क नाही सांगत.
विचारू जाऊन आतमध्ये. काय लिहिलंच नाही बाहेर.
दे जरा. ते पटकन.
काय काय मी मस्त जेवलो नॉन व्हेज आणि मस्त होतं जेवण तिथे. रूट्स ऑफ इंडिया ना रे यश नाव होतं? रूट्स ऑफ इंडियामध्ये तुम्ही कधी आलात तर नक्की व्हिजिट करा, छान होतं जेवण आणि अँबियन्स पण छान आहे, छान. आणि काय चाललंय? आणि अँबियन्स पण छान आहे तिथला, मस्त आहे. आता आम्ही मॅप्रो गार्डनला जाणार होतो, पण यश बोलला की नाही, आपण आधी टेबल लँडला जाऊया. तर आता आम्ही टेबल लँडला जायला निघालोय. मॅप्रो आत्ताच आम्हाला क्रॉस झालं पाठी, तर पहिले तिथे जाऊ आणि मग मॅप्रोला. टेबल लँडला आहे का यश?
नाही माहिती, मी फर्स्ट टाइम चाललोय.
कोणी सांगितलेलं तुला?
कोणी नाही सांगितलं, फेमस आहे पाचगणीमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, आम्ही जातो आणि मग तुम्हाला सांगतो. आम्ही रस्ता चुकलेलो, म्हणजे गाडी तिथपर्यंत जात नाही अशा रस्त्याला गेलेलो, कारण मॅप मध्ये तेच दाखवलं. मग तिकडे एक काका होते, त्यांना आम्ही विचारलं तर ते बोलले टेबल लँड पार्किंग असं टाका. तर ह्याच्यामुळे सगळं होते. तू रिसर्च बरोबर करत नाही, अभ्यास करून नाही तू बरोबर.
तर काय ब्लेम घेतो मी, ठीक आहे, मलाच ब्लेम घ्यायला लागतं.
एवढी पण वाईट नाही हा मी यश तुझ्यावर.
The other side of marriage.
ठीक आहे, कॅमेरा बंद केल्यावर बघते तुझं काम. चलो, see you at the table, काय table land.
Table land.
See you at the table land. Table stand आले ना माझ्या तोंडात यार, सगळं तुझ्यामुळे होते.
ठीक आहे, अगेन.
काय काय असं इन्क्लूड होतं त्याच्यात?
टेबल टॉप आहे. आणि खालती गेल्या की शिगणी पट खालती फिरणार आहे का तुम्ही?
काय आहे?
काय आहे खाली?
फक्त एकच पॉईंट बघून जाणार आहे का?
पण काय आहे पॉइंट काय आहे?
व्ह्यू पॉईंट आहे पूर्ण. आता ही वस्तू पठारा गेलं नाही, जगातलं 2 नंबरचं पठार आहे. क्यूजी.
अच्छा,
केव्स पण आहे इकडे.
हा, खालती ते उतरून जायला लागतं. एका साईडला गाडी पार्किंग करायची आणि
लांब आहे का? चालायला लागतो?
थोडं चालायला 5-10 मिनिटं.
अच्छा ठीक आहे. कॅश नाही माझ्याकडे, ते बॅग. पाच गडी ना यश, का पंचगणी?
पाचगणी.
तर ह्या पाचगणीला एवढ्या शाळा आहेत, एवढे हॉस्टेल आहेत, बापरे.
अरे कुठे आहे?
आणि एवढे सुंदर सुंदर आहेत ना.
कॉन्व्हेंट आहेत पण.
हा, इंग्रजांनी बांधलेले.
पण ठीक आहे.
चांगले आहेत पण.
त्यांचं असं कन्स्ट्रक्शन असं किती भारी वाटतं ना, म्हणजे असं architecture.
Vintage.
Vintage.
School with a view.
हा, maybe with discipline and lots of studies.
Discipline तर असेलच.
हा ना, एवढं क्लीन क्लीन दिसतं ना सगळं. मला ठेवलं असतं तर आवडलं असतं मला अशा शाळेत. सो आता आम्ही घोड्यावर बसतोय.
हॅलो.
9 पॉईंट काहीतरी बघायचे असतात, तर ते 9 पॉईंटसाठी घोडा, म्हणजे चालत जायला खूप लांब आहे म्हणून ते बोलले की घोडा.
अच्छा, तुम्ही घोडा घेऊन.
तर आता बघू, 1 किलोमीटर इथे पास मिळतो ना, आत्ताचा मी तो पास काढला तर तो आपण 220 रुपयाचा होता. तर तो काढला ना की त्याच्यानंतर मग आपल्याला ते लोक घोड्यावर, म्हणजे घोडा 1 किलोमीटरसाठी फ्री असतो आणि नंतर त्याचे चार्जेस 300, 620, 2500 असे काही काही 1200 असे आहेत. डिपेंड करतं की तुम्ही किती डिस्टन्सवर तुम्हाला फिरायचं. तर आता आम्ही पहिला ती फ्रीवाली राईड घेतो आणि मग डिसाईड करू की आम्हाला जायचं की नाही. यश,
अरे भाई.
तर आता आम्ही घोड्यावर बसलोय आणि किधर जा रहे हैं हम लोग अंकल अभी?
अपन बहुत दूर जा रहे उधर.
लेकिन किधर क्या देखने जा रहे हैं? पाच पांडवांच्या पायाचे ठसे बघायला चाललोय आम्ही. तर हे पाच पांडवाचे ठसे, हे कैसे पहचानने का, कौन सा किसका?
वो लोग पहले पुराने लोग बोलते हैं आपने होकर के अपन उसको बोल रहे.
अच्छा. सो आता आम्ही टायगर केव्सला चाललोय. आम्ही आता जस्ट घोड्यावरून उतरलो. आता हे बघून परत घोड्यावर बसून जाणार. खूप छान वाटतंय. आता वाजल्यात किती रे?
ते दाखव.
2:23 झाल्यात, 3:23, तरी पण खूप थंडावा इकडे आणि मागे बघू शकता सगळी ग्रीनरी, खूप सुंदर वाटतंय, सुंदर. तर आता टायगर केव्स बघायला जाऊया. अंधार आहे ना
नाही, उजव्या पुढे.
पुढे? उजेड आहे.
दाखव. आणि वरती बघा, तुझी हाईट जास्त आहे.
हा, कॅमेरा मी असं उभा म्हणजे हा, किती थंड वाटतंय यार, खूप सुंदर.
ते बघ किती थंड आहे. 40 रुपीज.
खऱ्या गुहा, गुफा की गुहा रे, खऱ्या गुहेत चाललोय. होय, मला काहीच नाही दिसत आहे.
बघ, टॉर्च लाव.
चला, फोन बंद करते, ते शूट बंद करते आता.
जाऊ याच्या बाजू.
तर मस्त आहे हे टायगर केव्स, खूप मोठं आहे, अख्खं गोल गोल आणि खाली मागे गल्ली, म्हणजे ती गुहा होती छोटी, असं वाकून वाकून जायला लागलं.
तिथे टायगर पण आहे.
आणि काय काय केव्स बघून कसं वाटलं?
छान शान.
एक्सपोजर जास्त आहे, कुठला आहे?
अजून ह्या साईडला ना.
You people came by horse, right?
आम्ही ही दुसरी केव पण बघायला आलेलो. आतमध्ये एवढं थंड वाटतं ना, सांगायलाच नाही.
एसीची पण गरज नाही.
हा, आणि यश बोलतो इकडे बघ कुठे एसी लावलाय का. Nice. 20 rupees per person ticket आहे. काय फायदा व्हायला पाहिजे. यश बोलतो तू चालून
मी कधी बोललो पाय दाबायचं? तुझ्यासाठी घोडा घेतला मी.
किती बघितलं काल रात्री.
तुला पाय दुखतील तुझे म्हणून. तुझ्यासाठी.
बघितलं, घोडा माझ्यासाठी घेतला. तू चालला असता एवढा.
मी चाललो असतो, मला काय आहे?
काल हे फक्त आम्ही मंकी पॉइंट, एलिफंट पॉइंट, तो लॉडविक, हा तेवढे पॉइंट बघितले तरी रात्री ह्याने मला पाय दाबायला लावले.
5-6 किलोमीटर झाला, मला काही प्रॉब्लेम नाही.
आणि आता सांगतोय तुझ्यासाठी घोडा घेतला. काय रे, आता काय इग्नोर करतोय यश?
बघतोय ग घोडे.
घोडे फक्त. तर आम्ही जास्त व्लॉग नाही केला कारण घोड्यावर बसताना आधीच थोडी भीती वाटत होती. असं असं उलटासारखंच वाटत होतं मला.
आणि तिकडे एक वेडा घोडा आला,
आणि तिकडे एक तो डेंजर घोडा आलेला, तू शूट केलं त्याचं?
तो अंगावर आलेला. नाही, शूट नाही केला.
बापरे, तो धावत आलेला अंगावर एवढा, कारण त्याला म्हणजे त्याला खूप असा राग राग झालेला. तर म्हणून मग आम्ही काय बाबा शूट बीट केलं नाही जास्त, थोडं थोडंच केलं आणि चांगला होता एक्सपिरियन्स. आता जाऊया Finally Mapro गार्डनला. पहिल्या दिवसापासून मी सांगते चल रे चल रे, हा आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ, शेवटी आता चाललो.
खूप गर्दी आहे, येताना दिसलं.
हा ठीक आहे, चलो बघ.
छोटू, उसको गाड़ी में डाल दो. ए छोटू, उधर इधर इधर, ये डिक्की में डाल.
मला डिकीत टाकू का?
हाँ, डिक्की में डाल.
डिकीत यश हे नाही ना होणार. आम्ही आता हे तुळशी वृंदावन घेतलंय सेरामिकचं, हातात पडलं की मला.
काय नाही होणार. हे काम कर, डिक्कीत नको टाकू, पुढे घे, पुढे घे.
जी मालक.
छोटू, तुम काम बराबर से नहीं करता है. ये ऊपर नहीं रखने का है, इसको ऊपर नहीं रखने का, ये नीचे रखने का रहता है.
काय घेतोय? अरे काय घेतोय सांग ना
बंद कर नीट.
मला, सांग तर काय घेतोय, काय घेतोय, काय घेतोय यश? यश काय घेतोय? म्हणजे
ठेंगा.
ठीक से काम पे लगा है, दिखा दिखा.
अभी कैसा छोटू को काम पे लगाते हो क्या? यश दमलास का रे?
रेडी.
जड आहे, जड आहे. चलो. तर आम्ही मॅप्रो मध्ये गेलेलो, तिथे काहीतरी 3000च्या वर शॉपिंग, म्हणजे लाईक 1400, 1499च्या वर जर शॉपिंग केली तर एक झाड फ्री होता. आमची 3000च्या वरती झाली, त्यामुळे आम्हाला दोन झाडं फ्री मिळाली. यश तिकडे मागेच थांबलाय, आता कंटाळलाय, जड आहे. सो चला आता गाडी ठेवून आम्ही परत जाणार आहोत. इकडे आम्ही मस्त स्ट्रॉबेरी विथ क्रीम ऑर्डर केलंय आणि हे काय स्ट्रॉबेरी पंच आणि फ्राईज. अरे यार दिसत नाही, फ्राईज खातोय यश आणि sandwich. So let's have strawberry cream. आणि या बाजूला ना सगळं स्ट्रॉबेरी फार्म आहे. स्ट्रॉबेरी लागल्या छोटे छोटे.
टाकू?
टाक ना. हो कार्टिंग.
दाखव.
तर आता आम्ही रूमवर आलो, फ्रेश झालो आणि आता कुठे चाललोय?
चला.
कसा ना एवढं मी विचारलं कुठे चाललंय ना?
जेवायला.
तर आत्ताच आम्ही जेवून आलो. आता किती वाजले?
10:45.
10:45 वाजलेत. खूप झोप आली यार मला. चलो, so that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.
बाय.
जोशमध्ये बाय कर ना जरा.
जोशमध्ये हाय करायचं.
त्याला झोप आली. चलो बाय बाय बाय.